सलगर वस्ती प्री सेटलमेंट परिसरात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मिळकत कर संदर्भात भेट दिली. यावेळी त्यांनी थकबाकीदारांवर कारवाईचे आदेश दिलेत. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील सलगर वस्ती प्री सेटलमेंट कॉलनी या भागात भेट देऊन मिळकत कराच्या संदर्भात तपासणी केली. यावेळी त्यांनी परिसरातील नागरिक आणि व्यावसायिक मिळकतधारकांची भेट घेऊन मिळकत कर भरण्याचं आवाहन केलं. तपासणी दरम्यान आयुक्तांना असं आढळून आलं की अनेक मिळकतधारांनी कर भरणं टाळलं असून महापालिकेचं महसूल थकवलंय. त्यामुळं अशा नागरिकांना आणि आस्थापनांना तात्काळ नोटिसा बजावून मिळकत कर भरण्यास निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले. याचबरोबर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अशा खाजगी आस्थापना, शाळा, दुकानं, मेडिकल, दवाखाने यांची सखोल तपासणी करण्याचे आदेश दिलेत. ज्या ठिकाणी अधिकृत मंजुरीशिवाय वाढीव बांधकाम करण्यात आलंय, अशा वाढीव बांधकामांवर कायदेशीर कारवाई करत त्यांना वाढीव मिळकत कर लावण्यात यावा अशा सूचनाही त्यांनी दिल्या.